नमस्कार लोकसभा मतदारसंघाची निवडणूक काल पार पडली या निवडणुकीत माय गाव जनतेने मागील दीड महिने लाखो लोकांना भेटलो प्रत्येकाने जे स्वागत केले जे प्रेम दिले ते मी कधीही विसरू शकत नाही जे महिला भगिनी तरुण सरदारी बालगोपाळ असे प्रत्येकाने प्रेम दिले लोकांनी ठिकठिकाणी झालेल्या सभांना प्रचंड गर्दी केली होती हे सर्व माझ्यासाठी स्वप्न स्वप्नासारखंच होत यापर्यंत या काळात महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांनी दिलेले भक्कम साथ मुलाची होती आपल्या सरकारशिवाय ही निवडणूक लढता नव्हते हो आपल्या एकजुटीने विरोधकांनी एकतर्फी वाढणारी निवडणूक आपण विजयाच्या दिशेने आणली आहे तसेच सर्व मतदारांना सांगू इच्छितो आहे की आपण सर्वांनी भेटीची इच्छा असूनही पुरेसा वेळ देता आला नाही कारण निवडणुकीत वेळ कमी होता तरी या पुढील काळात आपण सर्वांची भेट घेणार असू प्रत्यक्ष भेटून आपले आभार व्यक्त करणार आहे धन्यवाद